महाराष्ट्र पब्लिक,
आजच्या न्यू ब्लॉग मध्ये आपलं स्वागत
हा सर,
आपलं स्वागत आहे.
आहे.
हा सर,
तर आज आपण चाललोय कपल उठवायला.
काय म्हणता सर, काय ऑफर आहे?
आजचा टॉपिक आहे कपल उठवायचा.
आज आम्हाला काय बोर व्हायला लागलंय,
आमचं काम एकच
आम्ही चाललोय कपल उठवायला.
हा, कोण बोलतोय सर?
कॅफे जायचं आणि कॉफी प्यायची, कपल उठवायचं.
कपल बसलेले असतात, कपल
कुठून?
कालवा
धिंगाणा करायला, कपल आपोआप उठून जाते बियात.
अच्छा अच्छा, बोला सर.
आणि मी सध्या स्नॅप काढत आहे, तुम्ही काय बोलू नका.
सारंग बघा काढते हाताचा स्नॅप.
सार
किती ऑफर आहे?
तिची गर्लफ्रेंडला म्हणतोय बुक्की मारू का म्हणून स्नॅप काढून टाकला, मारू का बुक्की.
आणि पहिल्याची वगैरे बाउन्स असलं तर मिळू शकतं का? हम्म, बघा ना, आता पहिलं आपलं गेलेलं आहे सिबिल साधारण एक
बायांचा इम्पॉर्टंट कॉल चालू असतो म्हणून बाया काय बिझी.
हा, बिझी आहेत.
सतरा अठरा लाख रुपयामुळं, तरी पण ऑफर आली म्हणजे
आणि आज गाडी बदलली आहे. ती पहिले लाल स्विफ्ट मध्ये फिरून फिरून कंटाळा आलता आणि आता गाडी बदलल्यामुळं सारंग डवचत आहे.
मग पहिलं आपलं म्हणजे बाउन्सच आहे अठरा लाख रुपये.
काय पा सारंग काय करतोय?
लोन गेले, सहा महिने येऊन गेले.
सारंग काय करतोय? कपल उठवायच्या अगोदर दर्शन करतोय देवा.
नाही रे, ती तुटल्या ना ती खाली साखळी साखळी खाली सोडली.
नाही नाही नाही, ते सेटलमेंट करून घ्यायचं ठरलेलं आहे ते. अं,
सोन्याची साखळी आहे ना.
सोन्याची आहे का? तुझ्या काय ती लावली का त्याला?
तरी बाया साहेबांचं झालेला कॉल
लोन होते.
कॉल झाला बायासाहेबांचा.
हे बघ, हे बघ,
आज बायासाहेब किती कपल उठवायचे?
आज कपल म्हणजे का कपल का उठवायचे?
आज ढेकरा देतच जायचंय.
आई बापांना खोटं बोलतेत, गुरुवारी भाजीला चाललो, क्लासला चाललो,
एक्स्ट्रा क्लास
एक्स्ट्रा क्लास, एक्झाम
आणि तिथं येऊन बसलेले
आणि बसतात पॉकेट कॅफेत गळ्यात गळ घालून.
आहे, एक्झाम आहे, असं खोटं बोलते. आम्ही स्वतः होय.
ब्लॉक सोडायचा आहे ऑनला. ते कपल दिसतंय त्या दिवशीच्या ब्लॉक मध्ये,
दिसलंच पाहिजे.
दिसलंच पाहिजे.
पण तिच्या घरच्यांनी कोणी बघितल्यावर काय होईल रे?
काय होऊ शकतंय एखाद्याचा परपंच, आणि तिथं लग्न झालेलं होतं पहिलंच, आणि छोट्या छोट्या मुलाला घेऊन बसले ते, ते चुकीचं आहे.
काय होईल?
म्हणून आम्ही एक सामाजिक कार्य, कोणाचा परपंच रस्त्यावर येऊ नये किंवा काय म्हणून मग कपल उठवण्यासाठी आता आम्ही स्वतः खर्च
हा,
बजरंग दल सहकारचा ना.
करणार. आम्ही आता पाच दिवस झालो, कॉफी असेल, मॅगी असेल,
स्वकर
हा,
उगलं आबा.
सर सरांचं कॅफेतलं पॉकेट कॅफेतलं डिकॉक्शन असेल,
ते कसे असेल, चहा असेल.
असेल
चहा वासला
हे आपली गाडी आहे, वॉश गाडी वॉशिंग आहे,
गाडी वाशी, आपली गाडी
वासला ए
गाडी
सध्या
वासला आमच्या गाडी
वॉशिंग
वॉशिंगला.
वासला
आपली
फुल सकाळपासून वॉशिंग.
ए.
गाडी वॉशला लावलेली आहे तरी आपण नवीन गाडी घेऊन आलो.
तरी आज आमचे बंधूतले
मित्र टमटम गॅरेज
परफेक्ट आणि अनुभवी असणारे मुकुंदभाई इंगळे यांची
हम्म.
आणि ही नवीन बार
गाडी
नवीन बार आणि टपरे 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 आपले.
बार आमचा आहे, आमचा आहे नवीन आपला आहे, बार आमचा आहे, बार
हे आमचंच म्हणलं बघ, आता काय करायचं
नाही गे, आमच्यात आहे गे.
बार आमचा आहे गाईज.
बरं तुमचंच आहे. हा,
तरी आमचे मित्र रोहन भैया मोरे म्हटले चला आपण सामाजिक कार्य करू आणि मी पोरांना तुम्हाला खुशी
हम्म.
हा, आता गाईड आम्हाला पैसे खर्च करून आम्हाला खाणार पिणार बरोबर आहे, पण आम्ही चाललोय कारण कपल कोण घेतोय कोणाच्या घरी, काय काय चांगल्या घरचे मुली असतात त्यांचं वाटवू नको म्हणून आपण ब्लॉक
करतो, चला. आणि पोरं सध्या वाया गेलेले,
त्यांचं वाटोळ
टाकूया त्यांच्या
तुम्हाला
नको, त्या दुसऱ्या
घरचे आपण.
आता माहिती आहे
पोरांचं वाटोळ नको, आमचं हुदी वाटोळ आमच्यासोबत लपडी करायला होतो, पण त्या चांगल्या पोरांचं वाटोळ नको.
आम्ही काय आम्ही काय असेच फिरते गवते.
त्या मुलींनी आई बापाला खोटं बोलून अशी त्यांची मानखाली मानखाली जावे असे काम करू नये म्हणून त्यांचं तो तोडायचं काम आम्ही करतोय.
फसवणूक करू नये आणि फसवू नये. तो तुम्हाला जन्म तेवढ्यासाठी नाही दिला, तुम्ही चांगलं काहीतरी राहावं म्हणून तुम्हाला एवढ्या लांब शिक्षणाला टाकले.
हा.
आणि तुम्ही घेताय दणक
हा, तुमचं वय आहे काय दणकं घ्यायचं?
कॅफेत, दणक घेताय कॅफेत.
गाईज, जर चुकून जर आम्ही मनावर मना
ही सफारी घे, सफारी घे.
हे पुढे साहेब निघाले, पुढे साहेब.
साहेब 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 चालले ते.
साहेब आता स्वतः स्क्वॉड घेऊन चाललेलो आम्ही, चाललो त्यावेळेस
साहेब बघा, हुलकी निघायची कट करावं लागले.
निघले तर साहेबांना लगेच मोहनच्या गाडीवर बसवू.
No no Mohanrao is no.
No no, जगायचं गाईज, जीवाची रिस्क नको.
आयुष्यात काय हे करायचं.
चोक रुमाल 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 ए रुमाल
रुमाल
रुमाल रुमाल रुमाल गाईज, स्टाईल करवाडी कर
स्टाईल कुर्डवाडीकर.
ना आधी करते काय, किती ऊन असू द्या.
नात करते काय छत्रीचा.
टॉपचा हात्यार चाललंय आता आपलं भरून.
तर ट्रॅफिक खूप झालेलं आहे, आपलंच आहे हातर गेलेला आता टाटाचं.
मित्रांनो, तुम्हाला सांगण्यात आनंद होतो.
आमचं शॉप मोरे पान शॉप येतंय आता, ती पण घ्या.
हा, घेतो घेतो.
ते चालवायचं आहे ना आपल्याला कुठल्या तरी एखाद्या पोराला आपल्या.
आपल्या पोरांना म्हणलं तर मग बंदच राहू दे, बाहेरचं पोरग एखादं बघू. पण
माझ्याकडे एक मुलगा आहे बरं का कष्टाळू,
हा
पण ते जरा सध्या कष्ट करा नको म्हणते.
आज
आहे काय नाद करते काय सारंग?
ए, ए!
हे मोरे पान शॉप पण घे ब्लॉक मध्ये आज दाखवायला.
हा, घेतो घेतो.
जर गरीब कोण असेल ज्याला खरंच कामाची पैसे कमवण्याची आवड असेल
मोरे ब्लॉक,
तर त्यांनी येऊन इथं संपर्क साधा.
त्यांनी एक वेळेस इथं संपर्क रोहन भैया मोरे,
अवश्य भेट द्या. कालच आम्ही टपरी उघडून पाईप नेला यातला.
नेला का सारंगा?
मोरे मोरे पान शॉप संपर्क आहे
नेला.
स्वतः मालक स्वतः मालक रोहन आणि राज.
तिथं, नंबर काय तिथे. रोहनच आहे ती सगळं जागा.
युवा उद्योजक
हा, युवा उद्योजक, पण ते रोहनला
उद्योगपती रे, उद्योजक उद्योगपती आहे तू मोठा.
फक्त पोरं स्वतःला लागावे म्हणून असे छोटे छोटे शॉप टाकून ठेवलेले आहेत सो खर्चानं.
असले लागा मोठे मोठे सगळे मित्र स्वतःला लागा म्हणून बारके बारके, नाही तर त्याचे पुण्यात शोरूम आहेत.
सारं काय
ते जॉकीचे आपले तसे काय काय मिळतं ते ह्यांच्या शोरूम आहे पुमा.
आला आलं कपल पॉइंट आला.
हा कपल पॉइंट आला.
कपाल पॉइंट काय
हे डंगरी आली काय बाहेर तिथलं उठून.
आज आमच्या बरोबर मार्गदर्शक मोहन अण्णा गायकवाड त्यांच्या
हे मोहन गायकवाड सरांना
ते नको
अनुभवी माणूस.
सर्जनला घे, सर्जनला.
आता ह्या कॅपीचा माय अधिकार घ्यायचा आहे, पाहिजे अधिकार.
नको म्हणतात राव ते.
तुम्हाला मित्रांनो अशा पद्धतीने
हाय गाईज, तर आता आपण कॅप पॉकेट कॅफेत पोहोचलेलो आहे. कॅफेत एंट्री मारलेली आहे. पण आपलं काय आज जे मनात होतं ते आज एकच आहे इथं. मी कुठं बसू सांगा सारांग? सारंग कुठं बसू सारंग?
तुम्ही घरी जाऊन बसा,
कुठे बसा काय
सारांच्या मनात बसणार आहे मी. ओके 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 मॅडम,
थोडं पाय त्याचा
नाही, एक नाही केलं तर चालतं असं.
चालेल.
जाऊ दे एक.
ते रोहन मॅडम ऑर्डर प्लीज आणि पाणी बॉटल मॅडम.
त्या पब्लिक कॅफेचं नाव रोशन करतोय मी.
हा गाईज, फ्री प्रमोशन करतो पॉकेट कॅफे.
काय कुर्डूवाडीचे सुप्रसिद्ध सांग ना जरा, माढा तालुक्यात एकमेव शाखा असणारे पॉकेट.
एवढं पण नको, एवढं फ्री प्रमोशन काय आपल्याला पैसे दिलेत.
अरे असू दे, आमचंच आहे, पैसे देतो मी तुला कॉफी वगैरे.
गाव प्रसिद्ध.
गाव प्रसिद्ध. नाही नाही
काय बाय आज किटकॅट लय जड आहे.
बरं नाही हो मॅडम, तीन क्रश, दोन किटकॅट, एक किटकॅट आपलं, दोन किटकॅट.
बरं असू द्या मॅडम, करून टाका.
सॉरी बरं का.
पॉकेट कॅपच आहे.
तर ती पटकन ते स्टॉप कर, ती उडव.
नाही, आम्ही दोन तास बसलो, एक तरी कपल पाहिजे आम्हाला.
एक तरी कपल पाहिजे.
आता आमची टीम आली होती पॉकेट कॉफीवर. मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गायकवाड.
आता काय करायचं माहिती का?
तसेच आमचे मित्र Pratik Aadlinge आणि रोहन भैया मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पॉकेट कॉफी इथं आलो होतो. काही त्यांच्या कानावरती असे शब्दात न सांगण्यासारखे कानावर काहीतरी पडल्याबद्दल स्वतः पाणी करायला आलतो माझ्या डोळ्यानं. तर इथं जसं का आढळून न आल्यास आढळून आल्यास तिथून पुढं कारवाई करण्यात येईल.
हा तर मित्रांची आपल्या कॉफी पिण्याची स्टाईल पहा.
आता शांत.
बाय साहेब, कोणत्या कोणाच्या आठवणीत कॉफी पिताय तुम्ही? कोणाच्या आठवणीत कॉफी पिताय तुम्ही?
ही कॉफी पिण्याची वेगळीच मजा आहे हो.
बरोबर आहे. हा स्नॅप का कशामुळं कशामुळे सारंग स्नॅप काय यार?
रोहन, तुझा मोबाईल.
कोणतं सारंग? हे सारंग
वडापाव सुखाचं बजा आणा.
ए खाल्ला माडत वडापाव खाल्ला की आज? ए दोस्ता, तू लवच आहे का नाही?
माड्याचा खाल्लंय गावाच्या इथं.
लवच आहे का नाही तू? मग तू कुठला आहे? तुझं गाव काय?
कुर्डवाडीतलं.
स्वतः कॉलेज राहतोय तू? काय नाव आहे?
उठल त्या टायमिंगला टपोरी पोरं असतात, कॅफेत जायचं नाही त्या टायमिंगला.
गाईज, आम्ही आलो होतो कपल उठवायला, पण एक बी कपल नाही इथं.
गाईज, आम्ही आलतो कपलला उठवायसाठी, पण एक पण पूर्ण कॅफे रिकाम आहे.
इथं आहे फक्त एक कपल.
आमचा झालाय. कसं आहे गोंडस?
बरं का गोंडर कपाल घे
नग नाही
काय घेणार
परत ते त्यांनी नाराज होते तेव्हा घेऊ का तुम्हाला?
कपाल.
जी म्हणलं तरी घेत नाही.
ते
तुम्ही नाव सांगा मग तोंड स्वतःहून आम्ही जे कृत्य केलंय त्याचं नाव सांगा.
नाही राव, तसं काय काय तसं आमचं झाले. अरे रोहन, कशाला केलेस यार पेमेंट? केलं असतं मी.
राहू द्या
जाऊ दे, तुला ऑनलाईन टाकतो. ऑनलाईन टाकतो, जाऊ द्या, परत मी ऑनलाईन टाकतो काहीतरी काय येईल.
काय बोलतोय तू?
आजची नवीन गाडी गाईज.
तर आता पोपट कॅफेतून आलोय. आता आपली गाडी वॉश झालेली आहे, वॉश झालेली आहे सारंग. दुसरी गाडी आपली तिकडे आहे. आता पैसे वगैरे फॉर्म मध्ये आहे सध्या. दिवस दोन दोन फोर व्हीलर घेऊन फिरतोय सध्या. होय सारंग, कसे आहेत दिवस, कसे आहेत? दुसरी गाडी दाखवली आपली,
ती दाखव की त्यांना हात करा.
दाखवले गे.
तर.
दिवसच असे आहेत की आता एसी ची सवय लागली पूर्ण शरीराला. व्यवस्थित काढा.